सबस्क्राईब करा Being Marathi आणि नवीन व्हिडिओ त्वरित पाहण्यासाठी घंटी वाजवा.
उन्हाळ्याची सुट्टी संपवून मामाच्या गावाहून परत आलं की वेध लागायचे शाळेचे. पण शाळेच्या तयारीला लागतानाच मामाच्या गावाहून आणलेल्या आंब्यांचं करायचं काय हा एक मोठा यक्षप्रश्न आमच्यासमोर असायचा. आंबे खाऊन कंटाळा आलेला असायचा आणि चेहऱ्यावर आलेले आंबे तर वेगळेच. मग एखादे पेपरचे कात्रण दिसायचे आणि त्यात मस्त आंब्याची थंडगार कुल्फीची रेसिपी सापडायची. मग काय, संध्याकाळी आई बाजारात गेली की आमचा प्रताप सुरू व्हायचा. चला, हा प्रताप आता तुम्हीही करा आणि बनवा mango kulfi. Mango kulfi बनवण्यासाठी आपल्याला लागेल एक लिटर फुल फॅट दूध, दोन हापूस आंबे, चार ते पाच चमचे साखर, चार चमचे Condesned Milk, बदाम आणि पिस्त्याचे काप, दोन चमचे व्हॅनिला किंवा बटरस्कॉच Essence आणि एक चमचा स्पाइस ड्रॉप Kesar Extract. मंद आचेवर दूध तापवत ठेवा. दूध तापवताना ते तळाला लागणार नाही याची खास काळजी घ्या. साधारणतः दहा मिनिटांनंतर तापलेल्या दुधात साखर मिसळा. आणखीन पाच मिनिटांनी यात Condesned Milk मिसळा. साधारणतः पंधरा ते वीस मिनिटांनंतर आपल्याला दुधाची जी घनता हवी आहे ती मिळेल. आता यात बदाम आणि पिस्त्याचे काप घाला. आपल्या आवडीचा एसेन्सही मिसळा आणि वीस मिनिटांनंतर दूध विस्तवावरून खाली उतरवा आणि पूर्णपणे गार होऊ द्या. दूध गार होईपर्यंत दोन हापूस आंबे घ्या आणि त्याचा रस तयार करा. दूध पूर्ण गार झालं की मगच यात आमरस मिसळा.
वरून यात केसरचे पराग किंवा एक्स्ट्रॅक्ट मिसळा आणि छान ढवळून घ्या. तयार दुधाचं हे मिश्रण कुल्फी mould किंवा लहानशा Kulhadमध्ये ओता आणि ही कुल्फी डीप फ्रीझरमध्ये किमान बारा तासांपेक्षा जास्त वेळ सेट व्हायला ठेवून द्या. तयार झाली mango kulfi.